हो भाऊ, ते आतापर्यंत जाऊ आहे का टीचर अंगणवाडीची? कुठं आहे?
शाळेमध्ये शिकवत होते.
तिकडे आहे. नाही, अंगणवाडी हे आहे का?
हे अंगणवाडी आहे सर.
अंगणवाडीमध्ये कोण राहत आहे?
कोणीच नाही. लावारिस.
पाहून का थोडस अंदर?
हो, पाहू ना. अंगणवाडी आहे तर.
शिवलिंगपूर. शिवलिंगपूर.
हे अंगणवाडी आहे.
मित्रांनो, हे अंगणवाडी आहे बघा. व या अंगणवाडीमध्ये म्हणजे प्रायव्हेट लोक राहत आहे. कापूस तोडणारे ना?
हो सर, राजस्थान.
कापूस तोडणारे राजस्थानचे लोक इथं राहत आहे. हे कोणत्या पद्धतीने यांना किरायाने देण्यात आले हे आम्हाला समजत नाही.
कोण आहे अंगणवाडी चालवा इकडे?
मी आहे.
हे परिस्थिती कशी काय इथं?
अण्णा, अण्णा पकडा ना.
मला माहित नाही सर. मी अंगणवाडीत इथं अंगण शाळेमध्ये भरतो अंगणवाडी.
हा,
तर आल्याबरोबर इथं ठेवले, गावचेच ठेवले म्हटले,
यांनी
कोण ठेवले हे?
गावचे.
म्हणजे कोण राहत इथले लोक?
ते कोणा गावचे आपल्याला माहित.
राजस्थानचे.
हा, बाहेरचे लोक.
यांना काढलो मी, निघा म्हटलं तर राहू द्या म्हटले, तर काय नाही म्हटलं मी.
हा, कोण म्हणे? कोण म्हणे राहू द्या म्हणून?
ते कापूस काढायसाठी ठेवले ना त्या पुरवला
त्यांचं नाव तर सांगा ना.
त्याला पेर लेबू.
नाव कसं काय ठेवला तो असं?
राकेश पुरवला. कसा का ठेवला?
कोणाला विचारून ठेवला? हॅलो,
अरे कोणी कोणी मला.
हा सरपंच साहेब,
पोरगाला.
हा, बोला ना.
शिवलिंगपूरला एक बालवाडी आहे बरोबर?
हो.
त्या बालवाडीत ते कपास तोडायला आलेले बाहेरचे लेबर आहे, राजस्थानी लेबर, ते राहत आहे. त्या बालवाडी शासकीय मालमत्तेमध्ये जे बाहेरचे प्रायव्हेट लोक कसं काय राहत आहे? तुम्ही लक्ष नाही देता का याच्याकडे?
नाही ना, मला माहीतच नाही ना या गोष्टीबद्दल.
ना तुम्हाला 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 तक्रार पण केले म्हणते, बोलले म्हणते येऊन
कोण आहेत? कोण?
हे गावातले लोक. त्याकडून ग्रामपंचायतकडून काही निधी होत असणार तर हे जे फ्लोरिंग वगैरे इथं तुटलेली आहे पूर्ण, फ्लोरिंग वगैरे करून द्या का?
हा. हे नवीन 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 साठी प्रस्ताव मी बनवले आहे ते त्याचे.
नाही नाही, नवीनसाठी प्रस्ताव बनवले आपण. ते नवीनसाठी प्रस्ताव तुम्ही पाठवल्यानंतर ते मंजूर होणार कधी, निधी भेटणार कधी, न ते कधी बनणार हे बालवाडी?
हे मला माहीतच नाही ना, आजपर्यंत माझ्याकडे तसं तक्रार आलीच नाही ना.
आता आता नाही आली असणार, आता मी सांगत आहो ना, त्यामुळे तुम्ही एकदा येऊन नाही का चौकशी करा
आता आम्ही करतो.
ठीक आहे ना, तक्रार आल्यानंतर मी काहीतरी ऍक्शन घेऊ ना.
इथं. आता म्हणजे आता तुम्हाला का लेखी तक्रार पाहिजे का?
आता बगर तक्रार ना मी कसं हो, लेखी.
म्हणजे लेखी तक्रार पाहिजे, तोंडी कोणी सांगितल्यानंतर तुम्ही नाही करू शकत कारवाई. म्हणजे तुमचं काम आहे ना, तुम्ही चौकशी करू शकता ना येऊन.
हो, चौकशी करतो म्हणा, आता कोणी सांगितलंच नाही ना आतापर्यंत.
हा, मग मग- नाही ना, तुम्ही शासकीय अधिकारी आहे का? तुम्हाला लेखी तक्रार पाहिजे?
नाही, शासकीय अधिकारी नाही, परंतु आमच्या अंडरमध्ये आहेत ना.
मग तुम्ही कोणत्या पद्धतीने म्हणून राहिले सरपंच साहेब काय मला लेखी पाहिजे म्हणून?
<laughs> लेखी लेखी पाहिजे.
गावाची समस्या आहे, सरपंचला नाही सांगणार तर कोणाला सांगणार? तुम्ही म्हणून राहिले का लेखी पाहिजे?
हो दादा, हो, परंतु आतापर्यंत मला माहितच नाही ना.
अरे साहेब, हो भाऊ, ते आत्तापर्यंत जाऊ द्या. मी आत्ता सांगत आहो ना, ते आत्ता तुम्ही उद्या येऊन इथे कारवाई करा. तुम्ही आता का म्हणून राहिले का ना मला लेखी पाहिजे?
ठीक आहे ना, मी उद्या चौकशीसाठी मी नाही आला तरी नाही का ग्रामसेवकला वगैरे पाठवतो.
हां, तुमच्या ग्रामसेवकला पाठवा, तुमचे जे चपराशी आहे त्यांना पाठवा. का परिस्थिती आहे तर बघा. इथं जे शासकीय मालमत्तेवर लोक येऊन आहे, जर ते खाली नाही करणार, कब्जा करणार, मग का करणार तुम्ही?